नमस्कार, Awadhut Research YouTube चॅनलवर आपणा सर्वांचे सप्ताहिक राशी भविष्य या भागात स्वागत. सप्ताहिक राशी भविष्य हा भाग पुढील आठवड्याकरिता 10 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारीपर्यंत हा पिरियड कव्हर केलेला आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे, या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच लग्नाचा वाढदिवस ज्यांचा आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. Chocolate day valentine आठवड्याचा तिसरा दिवस नात्यात गोडवा आणण्यासाठी चॉकलेट डे म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी 9 फेब्रुवारी रोजी चॉकलेट डे साजरा केला जातो. या दिवशी लोक त्यांच्या प्रियजनांना, मित्रांना चॉकलेट देऊन त्यांचे प्रेम आणि आपुलकी व्यक्त करतात. तथापि हा दिवस फक्त भेटवस्तू देण्यासाठी नाही, तर नातेसंबंधांमध्ये गोडवा आणण्याची आणि प्रेम व्यक्त करण्याची संधी आहे. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की छोट्या छोट्या गोष्टी देखील एखाद्याला आनंदी करू शकतात. चॉकलेट हे प्रेम आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच valentine वीकमध्ये त्याला विशेष स्थान देण्यात आले आहे. चॉकलेट डे साजरा करण्याची सुरुवात valentine वीकमध्ये चॉकलेट डेचा समावेश करण्याचे कारण आणि महत्त्व आहे. टिप्स: हिंग खाण्याचे फायदे: पोटाच्या समस्या कमी होतात, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते, ताकद वाढते, दाहक आतड्यांशी संबंधी रोगांवर उपचार होतो, श्वसन नलिकेचा दाह ब्रोंकायटिस कमी होतो. मी वार्षिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला 2025 हे वर्ष कसे जाणार आहे त्याचा एक एक व्हिडिओ करून प्रदर्शित केलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. आणि तसेच महिन्याचे देखील राशी भविष्य मी एक एक व्हिडिओ प्रत्येक राशीचा वेगळा असा तयार केलेला आहे आणि तो मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्ही तुमच्या राशीनुसार ते ते तुमच्या राशीचे व्हिडिओ अवश्य बघावे. चला तर आता आपण 10 फेब्रुवारी 2025 ते 16 फेब्रुवारी 2025 चे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते सुरुवात करूया. साप्ताहिक राशी भविष्याची गणना म्हणजे काय, तर मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी असणार. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. मेष ही राशीचक्राची पहिली रास, यावर मंगळ ग्रहाची मालकी. मेष राशीचे आराध्य हनुमानजी आहेत. मेंढासारखा राशीस्वामी मंगळ, उग्र स्वभाव, तर आता आपण मेष राशीचे पुढील आठवड्याचे भविष्य काय दाखवते बघूया. तुम्ही एक्सरसाइज किंवा योगला आपल्या जीवनाचा हिस्सा या काळात तुम्ही बनवू शकतात. यावेळी ग्रह नक्षत्राची अनुकूलता तुम्हाला आपल्या आरोग्य जीवनावर विशेष लक्ष देण्यासाठी प्रोत्साहित करीत आहे. याचा योग्य आणि उत्तम लाभ घ्या. या आठवड्यात आपल्या लक्षात येईल की आपल्या आयुष्यात पैसा येत आहे, परंतु पूर्वीच्या आर्थिक समस्यांमुळे आपण यावेळी सर्जनशीलतेने इतके निरुपयोगी आणि असहाय्य विचार करण्याची क्षमता निर्माण केली आहे की आपण पैशाचा योग्य वापर करण्यातही असक्षम आहात. या सप्ताहात तुम्हाला आपल्या पिता किंवा आपल्या मोठ्या भावासोबत उत्तम संबंध स्थापित करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्यासाठी गरजेचे आहे की तुम्ही त्यांचा सन्मान करा आणि त्यांच्या गोष्टी व सल्ल्यांना योग्य महत्त्व द्या. घरगुती परिस्थितींना चांगले करा. या सप्ताहात तुम्हाला थोडे सुस्त वाटेल किंवा विक्टिम कॉम्प्लेक्सचे शिकार होऊ शकतात, परंतु याच्या व्यतिरिक्त तुम्ही आपल्याद्वारे केलेल्या प्रत्येक कामासाठी प्रशंसा मिळवण्यासाठी आतुर असाल. या कारणाने तुम्हाला करिअरमध्ये उन्नती करण्याची योग्य आणि शुभ संधी मिळण्याचे योग बनतील. जर तुम्ही चांगल्या स्थानात शिक्षण घेण्याचा प्रयत्न प्लॅन करत आहात तर तुम्हाला या पूर्ण सप्ताहात आपले प्रयत्न वाढवायची आवश्यकता असेल. तुम्ही बऱ्याच चांगल्या संधी अथवा सोडू शकता. मेष राशीसाठी उपाय. मेष राशीच्या लोकांनी हनुमान चालिसाचा पठण करावे. मेष राशीच्या लोकांनी हनुमानाच्या ओम हनुमंते नमःचा मंत्राचा जप करावा. तसेच गणपती अथर्व शीर्ष याचा देखील जप करणे फायद्याचे राहील. श्री गणेशाची आराधना करून ओम गम गणपती नमःचा या मंत्राचा जप मेष राशीचे लोक करू शकतात. पुढील राशी वृषभ. वृषभ ही दुसरी रास जन्मकुंडलीत 2 आकड्याने दर्शवतात. वृषभ ही चंद्राची रास आहे आणि वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. या सप्ताहात कुणावरही राग करणे किंवा चिडणे तुमच्या आरोग्यासाठी घातक असू शकते. अशात तुमच्यासाठी उत्तम राहील की जुन्या गोष्टींना लक्षात ठेवून कोणीही जवळच्या मित्रांसोबत वाद न करता त्यांच्यासोबत उत्तम संवाद करा आणि आपल्या डोक्याला शांत ठेवून आराम करण्याचा प्रयत्न करा. जर धनाचा एक मोठा हिस्सा बऱ्याच वेळपासून कर्जाच्या रूपात अडकला आहे तर या सप्ताहात शेवटी तुम्हाला ते धन मिळेल. हा सप्ताह कुटुंबाच्या बाबतीत आनंदाने भरलेला राहील. या सप्ताहात तुम्हाला आपलं विक्टिम कॉम्प्लेक्सचे शिकार होण्याची शक्यता आहे. सुस्त वाटेल. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आपल्याद्वारे केलेल्या प्रत्येक कामासाठी प्रशंसा मिळण्याची आतुर असाल. या कारणाने तुम्हाला करिअरमध्ये उन्नती करण्याची योग्य आणि शुभ संधी मिळण्याचे योग बनतील. शिक्षणाच्या क्षेत्रात तुमच्या राशीतील जातकांना भरपूर यश मिळेल. तुम्हाला या वर्षावर आपल्या मेहनतीचे फळ मिळेल. यामुळे तुम्हाला या पूर्ण सप्ताहात उत्तम परिणाम मिळताना दिसतील. वृषभ राशीकरिता योग्य असा उपाय. वृषभ राशी ही देवीची आराधना करू शकतात. त्या लोकांनी दुर्गा देवीची पूजा करावी. तसेच कुलदेवताची पण आराधना वृषभ राशीच्या लोकांना फायद्याची असू शकते. तिसरी रास मिथुन.
मिथुन ही तिसरी रास कुंडलीमध्ये 3 या अंकाने दर्शवितात. ही बुधाची रास आहे. याचा फेवरेबल कलर येलो, राशी स्टोन पन्ना इमराल्ड. फेवरेबल कलर ग्रीन आहे आणि राशी स्टोन पन्ना इमराल्ड. या सप्ताहात तुम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या थकलेले असू शकतात. अशात थोडा आराम आणि पौष्टिक आहार घेऊन आपल्या ऊर्जेचा स्तर वाढवा आणि त्यात सुधार करा, कारण असे करणे तुमच्या आरोग्यासाठी विशेष उत्तम सिद्ध होणार आहे. राजकोषीय आणि मौद्रिक लाभ प्रदान करण्याच्या दृष्टीने हा सप्ताह सामान्यपेक्षा उत्तम राहील, कारण तुमच्या राशीतील जातकांना या काळात बऱ्याच योग्य संधीचा योग्य उपाय करण्यासाठी तुमच्या जीवनसाथीसोबत कुटुंब किंवा पैतृक संपत्तीने काही अचानक लाभ मिळू शकतो. जेव्हा या सप्ताहात गरज पडल्यास जेव्हा तुम्हाला एकटे वाटेल त्यावेळी आपले माता पिता तुम्हाला आशीर्वाद देऊन आपले मनोबल वाढवण्याचे कार्य करतील. यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन सुधारित व्यवस्थित चालत राहील. या सप्ताहात तुमचे शत्रू आणि विरोधी बऱ्याच प्रयत्नानंतरही तुम्हाला हानी पोहोचवू शकतात. यामुळे तुमच्या कार्यस्थळी तुमची प्रतिष्ठा अधिक वाढेल आणि तुम्ही आपली मेहनत आणि कार्यक्षमतेच्या बळावर प्रत्येक विपरीत परिस्थितीलाही आपल्या पक्षात करण्यात यशस्वी होऊन निरंतर यशाकडे जाताना दिसतील. ही वेळ उच्च शिक्षणासाठी बरीच चांगली राहू शकते. या काळात तुम्हाला उच्च शिक्षणाच्या क्षेत्रात उत्तम यश मिळू शकते, कारण बऱ्याच शुभग्रहाच्या स्थान परिवर्तन व तुमच्या राशीवर त्यांची अनुकूलता दृष्टी आहे. तुमच्या संगतीमध्ये सुधार करताना दिसेल. तुम्हाला आपल्या मित्र व कुटुंबाचे सहयोग देण्याचे कार्य करेल. मिथुन ही बुधाची रास आहे, तर या लोकांनी विष्णू सहस्त्र नामाचा पाठ करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः चा मंत्र जप करा, त्याने तुम्हाला अवश्य लाभ होईल. पुढील राशी कर्क. कर्क ही 4 या अंकाने दर्शवितात. हिचा भाग्यशाली रंग दुधिया व तसेच शुभरत्न मोती आहे. या सप्ताहात तुम्हाला अशा गोष्टींमध्ये संलग्न राहण्याची आवश्यकता असेल जे तुम्हाला आराम देईल. सोबतच अशा कार्यापासून दूर राहा जे तुमच्या प्रतिमेला सोबतच तुमच्या आरोग्याचेही नुकसान करू शकते. यासाठी उत्तम राहील की आपल्या मनात नकारात्मक विचारांना येऊ देऊ नका आणि रिकाम्या वेळात इकडच्या तिकडच्या गोष्टी करण्याच्या ऐवजी आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आपण पुस्तक देखील वाचू शकता. या सप्ताहात तुम्हाला यात्रा करण्याच्या वेळी आर्थिक नुकसान होण्याचे योग बनतील, कारण शंका आहे की यात्रेच्या इच्छा नसतानाही काही किमती वस्तू हरवू शकते किंवा त्याची चोरी होऊ शकते. म्हणून स्वतःला सतर्क ठेवा, आपल्या सामानाची काळजी घ्या. या सप्ताहात तुमचे सर्वात महत्त्वाचे कार्य होईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या घरगुती जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे सांभाळायला लागतील, कारण जर आपण कोणत्याही कारणास्तव त्याकडे दुर्लक्ष केले तर आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांना इच्छित नसताना देखील राग येऊ शकतो. या राशीतील व्यावसायिक जातकांना कुठल्याही जवळच्या चुकीच्या सल्ल्याचा कारणाने चिंता निर्माण होऊ शकते.
म्हणून कुठल्याही सल्ल्यावर डोळे बंद करून विश्वास करणे टाळा. कुठलीही निर्णय घेण्याच्या वेळी सावधान राहा. तुमच्या राशीतील लोकांसाठी या सप्ताहात शिक्षणाने जोडलेल्या गोष्टींसाठी सामान्यपेक्षा कमी चांगले असेल, कारण या काळात तुम्हाला पाठ्यक्रमाचा अभ्यास करून काही ही आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. यामुळे तुम्हाला अभ्यासात लक्ष लावण्यात समस्या येऊ शकतात. कर्क राशीसाठी उपाय म्हणून शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. सिंहराशीचा पुढील आठवड्याचे भविष्य. शारीरिक आणि मानसिक लाभासाठी तुमच्याद्वारे नियमित रूपात या स्थानात ध्यान आणि योग करणे उपयोगी राहील. अशात घराच्या बाहेर जाऊन ताज्या हवेमध्ये खेळण्यासारख्या गोष्टी तुम्ही करू शकतात. या सप्ताहात तुम्हाला अचानक धनलाभ होईल. यामुळे तुम्ही आपल्या आर्थिक स्थितीला बऱ्याच प्रमाणात मजबूत करण्यात यशस्वी राहाल आणि याच्या परिणामस्वरूप तुम्ही आपल्या घरातील कोणी सदस्याची आर्थिक मदत करण्याचा निर्णयही घेऊ शकतात. या सप्ताहात तुम्हाला ही गोष्ट समजण्याची आवश्यकता आहे की तुम्हाला आपला काही वेळ घरच्यांसोबत घालवला पाहिजे. मग यासाठी तुम्ही काहीही खास करा, कारण असे करूनच तुम्ही त्यांच्या मनातील गोष्टी समजण्यात आणि त्यांच्यासोबत आपले संबंध उत्तम करण्यात यशस्वी राहाल. तुमच्या चंद्र राशीपासून शनीच्या सातव्या भावात विराजमान होण्याने जर आपण भागीदारीमध्ये व्यवसाय केला तर या आठवड्यात आपल्याला असे वाटेल की आपला भागीदार दिलेला शब्द पाळत नाहीये, ज्यामुळे आपल्या मनात काही निराशेची भावना उत्पन्न होऊ शकते. अशा परिस्थितीत आपल्यासाठी ते बरे होईल की त्यांच्याबरोबर बसून तुम्हाला प्रत्येक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल, तरच तुम्ही परिस्थिती सुधारू शकता. या आठवड्यात विद्यार्थ्यांना पूर्णपणे विश्रांती घ्यायची इच्छा होईल, परंतु आपल्या घर परिवारचे अचानक आगमन झाल्याने आपली योजना बिघडू शकते. म्हणून सुरुवातीपासूनच या शक्यतेसाठी स्वतःला तयार करा आणि अस्वस्थ होऊ नका, अन्यथा आपला संपूर्ण आठवडा व्यवस्थित जाणार नाही. सिंह राशीच्या लोकांसाठी उपाय म्हणून सूर्याला रोज जल देणे, अर्घ्य देणे, सूर्यस्तुती वाचणे आणि आदित्य हृदय स्तोत्राचे नियमित पठण करणे हे त्यांना फायद्याचे असेल. सहावी रास कन्या. कन्या ही बुधाची रास आहे, पृथ्वी तत्वाची रास आहे. ही 6 या अंकाने कुंडलीमध्ये दर्शवतात. भाग्यशाली रंग याचा ग्रीन आहे. राशी शुभरत्न पन्ना इमराल्ड. तुमच्या चंद्र राशीपासून सातव्या भावात उपस्थित असण्याच्या कारणाने या सप्ताहात कुणावरही राग करणे किंवा चिडणे तुमच्या आरोग्यासाठी घातक असू शकते. अशा तुमच्यासाठी उत्तम राहील की जुन्या गोष्टींना लक्षात ठेवून कुणीही जवळच्या मित्रांसोबत वाद न करता त्यांच्यासोबत उत्तम संवाद करा आणि आपल्या डोक्याला शांत ठेवून आराम करण्याचा प्रयत्न करा. या पूर्ण सप्ताहात तुम्हाला आपल्या जमा खर्चाचे संचय करून ते खर्च करणे टाळले पाहिजे, कारण शक्यता आहे की यावेळी तुम्हाला काही मोठा नफा होईल आणि त्या बाबतीत तुमचे घरातील सदस्य भविष्यात तुमच्याशी बोलता बोलता आपला बँक बॅलन्स विचारू शकतात. अशात जर त्यांना तेव्हा हे माहीत होते की तुम्ही नफ्याचा अधिक हिस्सा खर्च केलेला आहे, तर या कारणाने तुम्हाला त्यांच्याकडून रागावणेही भेट भेटू शकते. सोबत तुम्हाला त्यांच्यासमोर अपमानास्पदही वाटेल. आपली अस्वच्छ जीवनशैली या आठवड्यात घरातील लोकांसोबत बिघडण्याची शक्यता आहे. यामुळे कौटुंबिक वातावरणात तणाव निर्माण होईल. म्हणून आपल्या सवयीमध्ये आवश्यक बदल आणणे आणि आपल्या शारीरिक स्वच्छतेची काळजी घेण्याची आवश्यकता देखील आहे. करिअर आणि पेशाच्या बाबतीत तुमच्या राशीतील जातकांना या सप्ताह आपले तणाव आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक चढ उतारापासून आराम मिळू शकेल, कारण ही वेळ तुमच्या जीवनात काही असे चांगले बदल आणि अप्रत्याशित घटना घेऊन येणार आहे ज्याची तुम्ही बऱ्याच काळापर्यंत वाट पाहत होते. या राशीतील विद्यार्थ्यांना या सप्ताहात आपल्या अभ्यासात वेगवेगळ्या आपल्या सुखसुविधांच्या पूर्ती हेतू आपला पूर्ण वेळ व्यतीत करू शकतात. तथापि जेव्हा तुम्हाला याच्या नकारात्मक परिणामांचा अनुभव होईल तेव्हा खूप वेळ होऊन गेलेला असेल. कन्या राशीच्या लोकांनी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. तसेच नियमित ओम दुर्गाय नमः मंत्राचा देखील जप करू शकतात. तुळा राशी ही सातवी रास. तुळा राशीचे पुढील सप्ताहाचे राशिक भविष्य. ही रास शुक्राच्या ग्रहाचा अंमल आहे या राशीवर आणि भाग्यशाली रंग व्हाईट आहे आणि शुभरत्न हिरा डायमंड. या सप्ताहात तुम्हाला एक उत्तम आयुष्य जगण्यासाठी आपले आरोग्य आणि व्यक्तित्वात सुधार आणण्यासाठी सर्वात अधिक गरज आणि प्रयत्न करावे लागतील, कारण असे करण्याने तुम्ही स्वतःला स्वस्थ ठेवण्यासोबतच आपल्या प्रत्येक प्रकारच्या मानसिक तणावाने मुक्ती मिळू शकेल. या सप्ताहात आर्थिकदृष्ट्या तुमच्या जीवनात बरेच सुधार येतील. यामुळे तुम्ही सहजरित्या बऱ्याच वेळेपासून लांबित असलेले बिल आणि ऋण चुकवण्यात स्वतःला सक्षम मिळवाल. तथापि या काळात आपला पैसा कोणाला उधारीवर देणे टाळा. या सप्ताहात तुम्ही कुटुंबांवर नवीन घर खरेदी करू शकतात, कुटुंबांसाठी नवीन घर खरेदी करू शकतात अथवा आपल्या जुन्या घराला सुंदर आणि व्यवस्थित करण्याचा निर्णय देखील घेऊ शकतात. अशात तुम्ही घरातील सजावटीवरही आपले काही धन खर्च कराल, परंतु यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवर काही फरक पडणार नाही. तर तुम्ही कुटुंबातील सदस्यांची मान प्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी यशस्वी व्हाल. आयुष्यात सुरू असलेल्या गदारोळाच्या पार्श्वभूमी या आठवड्यात तुम्ही कामाच्या ठिकाणी थोडी चिडचिडा व्यवहार करू शकतात. यामुळे आपल्या इतर सहकर्मींसोबत भांडणे किंवा वाद देखील शक्य आहे. तथापि असं आपण आपली चूक गृहीत धरून नंतर आपला विवाद त्वरित दूर करण्यात यशस्वी व्हाल. या सप्ताहात शक्यता आहे की तुम्हाला आपल्या बऱ्याच विषयांना समजण्यात येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या समस्येपासून सुटका मिळेल, कारण तुम्ही यावेळी आपल्या निजी जीवनात चालत आलेल्या समस्येतून स्वतःला काढण्यात पूर्णतः यशस्वी व्हाल. यामुळे तुमचे मन शिक्षणात देखील अधिक लागू शकते. उपाय म्हणून तुळा राशीच्या लोकांनी देवीचे अर्गला स्तोत्र पठण करणे, देवीची आराधना करणे, देवीच्या मंदिरात जाणे. वृश्चिक राशी ही आठवी रास, ही रास मंगळाची आहे आणि भाग्यशाली रंग लाल, राशी शुभरत्न मुंगा. ज्या प्रकारे कुठल्याही भाजीत फोडणी न दिल्यास भाजी चविष्ट लागत नाही, त्याच प्रकारे कधी कधी थोडेसे दुःखही तुमच्या जीवनात सकारात्मकता आणण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावते. कारण जर आमच्या जीवनात दुःख नसेल तर शक्यता आपल्याला सुखाची किंमत आणि त्याचा खरा आनंद घेऊ शकणार नाही. या सप्ताहात स्वतःला शांत ठेवून जितके शक्य असेल स्वतःला निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात तुम्हाला काही गुंतवणुकीने तितका लाभ होणार नाही जितका तुम्ही विचार केला होता, परंतु हा लाभ तुम्हाला बऱ्याच प्रमाणात संतुष्टी देईल आणि तुम्ही याच्या मदतीने आपल्या व्यापारात गुंतवणूक करण्याचा निर्णय घेऊ शकाल, ज्यामध्ये जर तुम्ही योग्य रणनीती आत्मसात केली तर तुम्ही धन लवकरच दुप्पट करू शकता. या आठवड्यात काही घरगुती आघाडीवर काही किरकोळ समस्या उद्भवतील. अशा परिस्थितीत कौटुंबिक शांतता टिकवून ठेवण्यासाठी आपणास आवश्यक तोलमेल बसवायला लागेल. यावेळी कुटुंबातील सदस्यांना काही सांगताना आपले शब्द अतिशय विचारपूर्वक निवडा. या सप्ताहात उच्च शिक्षण ग्रहण करत असलेल्या विद्यार्थ्यांना कारण आपल्या मनात संशय येऊ देऊ नका. बचाव करावा लागेल, कारण असे करण्याने उत्तम आहे की तुम्ही आपल्या अभ्यासाला घेऊन जे प्रश्न मनात आहेत त्याचे निराकरण करा. गरज पडल्यास काही प्रोफेशन कोर्समध्ये दाखला घेऊन आपली योग्यता वाढवा. वृश्चिक राशीने गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे, त्यांनी फायदा होईल. पुढील राशी धनु. धनुरास ही गुरुची रास आहे. भाग्यशाली रंग पिवळा, राशी शुभरत्न पोखराज आहे. आमच्या जीवनात दुःख नसेल तर शक्यता तुमच्या चंद्र राशीपासून राहूच्या चौथ्या भावात उपस्थित असण्या कारणाने या सप्ताहात स्वतःला शांत ठेवून जितके शक्य असल्यास स्वतःला निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात तुम्हाला काही गुंतवणुकीने तितका लाभ होणार नाही जितका तुम्ही विचार केला होता, परंतु हा लाभ तुम्हाला बऱ्याच प्रमाणात सॅटिस्फॅक्शन देऊन जाईल. या आठवड्यात काही घरगुती आघाडीवर काही किरकोळ समस्या उद्भवतील. अशा परिस्थितीत कौटुंबिक शांतता टिकवून ठेवण्यासाठी आपणास आवश्यक तालमेल बसवायला लागेल. यावेळी कुटुंबातील सदस्यांना काहीही सांगताना आपले शब्द अतिशय विचारपूर्वक निवडा. या सप्ताहात उच्च शिक्षण ग्रहण करत असलेल्या विद्यार्थ्यांना विनाकारण आपल्या मनात संशय करण्यापासून बचाव करावा लागेल, कारण असे करण्याने उत्तम आहे की तुम्ही आपल्या अभ्यासाला घेऊन जे प्रश्न मनात आहेत त्याचे निराकरण कराल आणि गरज पडल्यास काही प्रोफेशन कोर्समध्ये दाखला घेऊन आपली योग्यता वाढवाल.
ज्या प्रकारे कुठल्याही भाजीत फोडणी न दिल्यास भाजी चविष्ट लागत नाही, त्याच प्रकारे कधी कधी थोडेसे दुःखही तुमच्या जीवनात सकारात्मक आणण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावते. कारण जर आपल्या जीवनात दुःख नसेल तर शक्यता आपल्याला सुखाची किंमत आणि त्याचा खरा आनंद घेऊ शकणार नाही. तर असे आहे धनुराशीचे पुढील आठवड्याचे भविष्य. गुरुवारचे व्रत करावे धनुराशीच्या लोकांनी आणि नित्य दत्तोपासना करावी. ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप देखील करू शकतात. आणि जे लोक ज्या ज्या गुरुचे करतात, जसे साईबाबा आहेत, संत श्री गजानन महाराज आहेत, श्री स्वामी समर्थ आहेत किंवा दत्तात्रयाची उपासना, तर जे ज्या गुरुचे करतात त्यांनी त्या त्या गुरुचे करावे. हाच एक मेसेज मी इथे देऊ चाहतो. मकर राशी ही दहावी रास, ही शनी देवाची रास आहे. भाग्यशाली रंग आसमानी आहे, तर शुभरत्न नीलम आहे. या गोष्टीला फक्त तुम्ही जाणता की तुमच्यासाठी काय उत्तम आहे, म्हणून मजबूत आणि स्वस्थ वाढी राहा. तसेच आरोग्य सुधारासाठी निर्णय त्वरित घ्या आणि त्यांच्या परिणामांचा सामना करण्यासाठी तयार राहा. या सप्ताहात शक्यता आहे की ज्या पूर्वीच्या गुंतवणुकीने तुम्ही सर्व आशा सोडून दिल्या होत्या, तुम्हाला तिथून उत्तम धनलाभ होईल. यामुळे काही नवीन वाहन खरेदीने तुमचे अपूर्ण स्वप्न पूर्ण होऊ शकेल, परंतु कुठल्याही गोष्टीची खरेदी या काळात तुम्हाला घरातील मोठ्या सोयी या बाबतीत बोलण्याची आवश्यकता असेल. या सप्ताहात तुम्हाला समाजात मान सन्मान प्राप्त होईल. तथापि या काळात तुमच्या भाऊ बहिणीचे आरोग्य कमजोर राहू शकते, ज्यावर तुम्हाला आपले काही धन खर्च करावा लागेल. परंतु या काळात तुमच्याद्वारे आपली प्रत्येक प्रकारची कौटुंबिक जबाबदारीचा निर्वाह करणे तुम्हाला घरात मान सन्मान देण्याचे कार्य करेल. तुमच्या चंद्र राशीपासून राहूच्या तिसऱ्या भावात उपस्थित असण्याच्या कारणाने तुमच्या राशीतील जे लोक आधीपासून विदेशी कंपनीमध्ये कार्यरत आहे त्यांना या सप्ताहात बरीच मोठी पदोन्नती किंवा लाभ मिळण्याची प्रबळ शक्यता बनताना दिसत आहे. या कारणाने कार्यस्थळी तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि तुमचे सहकर्मीही या काळात तुम्हाला पूर्ण समर्थन देताना दिसतील. या पूर्ण सप्ताहात टीव्ही पाहत राहणे आपले शिक्षण आणि परीक्षांबद्दल निष्काळजी राहिल्यासारखे आहे. यामुळे डोळ्यावर तणावही होऊ शकतो. याचा सरळ प्रभाव तुमच्या अभ्यासावर होईल. तुम्ही नियमित ओम शम शनिश्चराय नमःचा जप करू शकता. या मकर राशीच्या लोकांनी शनिदेवाचा ओम शम शनिश्चराय नमःचा जप करावा आणि हनुमान चालीसा पठण करणे. तुम्ही जे जे शनिदेवाचं करत असाल, मारुतीरायाचं करत असाल, ते ते तुम्ही करा, अवश्य करा. त्यातून तुम्हाला अवश्य लाभ होईल. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना हा सप्ताह त्या दिवसासारखा नसेल जेव्हा तुम्ही भाग्यशाली सिद्ध होतात. म्हणून या काळात जे काही बोलाल जरा विचार करून बोला, कारण जराशी गोष्ट दिवसभर त्रास आणि मोठ्या वादाचे रूप घेते आणि याचा तुम्हाला अधिक मानसिक तणाव होतो. या आठवड्यात तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी बऱ्याच नवीन आणि आकर्षक संधी मिळेल, परंतु आपल्याला हे लक्षात ठेवले पाहिजे की आपल्याकडे येणारी प्रत्येक गुंतवणुकीचा बसून त्यांचा सविस्तर विचार करा आणि आपण त्या योजनांचा सखोल अभ्यास केल्यानंतरच आपल्या पैशाची गुंतवणूक करा. याद्वारे आपण स्वतःच विविध प्रकारच्या जोखमीपासून संरक्षण करण्यास सक्षम असाल. जर या सप्ताहात तुम्हाला काही मोठा निर्णय घ्यायचा आहे तर कुठल्याही गोष्टीचा शेवटचे रूप देण्याच्या आधी आपल्या कुटुंबाचा सल्ला नक्कीच घ्या, कारण शक्यता आहे की तुमचा काही निर्णय तुमच्यासमोर समस्या उभी करू शकतो. अशात उत्तम परिणाम मिळवण्यासाठी कुटुंबात ताळमेळ निर्माण करा आणि घरात मोठ्याच्या अनुभवाचा लाभ घेऊन प्रत्येक निर्णयात त्याचा सल्ला घ्या. कामाच्या ठिकाणी आवश्यकतेपेक्षा जास्त बोलणे या आठवड्यात आपल्याला खूप महागात पडू शकते, म्हणून बोलताना विशेष काळजी घ्या आणि जास्त बोलणे देखील टाळा. जर तुम्ही विदेशी विद्यालयात दाखला घेण्याचा प्रयत्न करत असाल तर या सप्ताहात ग्रह नक्षत्राची प्रतिकूल परिस्थितीच्या कारणाने तुम्हाला आता अधिक प्रतीक्षा करावी लागेल. तथापि या काळात तुम्ही अधिक सतर्कतेसोबत आपले प्रयत्न करताना दिसाल. कुंभराशीला उपाय म्हणून शनिस्तोत्राचा पाठ करा, हनुमान चालीसा आणि सुंदरकांडचे पठण करा. शनिदेवाचे आणि मारुतीरायाचे केल्याने कुंभराशीच्या लोकांना फायदा होईल. मीन ही 12वी आणि अखेरची रास. या सप्ताहात तुम्हाला अशा गोष्टींवर काम करण्याची आवश्यकता आहे जे तुमच्या आरोग्यात सुधारणा घेऊन येतील. यासाठी खाण्यापिण्याकडे लक्ष देऊन फळे आणि पालेभाज्या खाण्याची आवश्यकता असेल. तुमचे आर्थिक जीवन या सप्ताहात उत्तम राहण्याची योग बनताना दिसत आहे. खास करून या काळात ग्रहांच्या प्रभावाने तुमचे धन अर्जित करण्यासाठी बऱ्याच संधी मिळतील. सोबतच यावेळी तुमच्या मान सन्मानातही वृद्धी होताना दिसेल. या सप्ताहात बऱ्याच ग्रहांचे संक्रमण होण्याने तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद येईल. तथापि त्याआधी तुमच्या कुटुंबात वृद्धीही होण्याची शक्यता राहील. ही वृद्धी कुठल्या व्यक्तीच्या विवाह किंवा काही शिशूंच्या जन्माच्या कारणाने शक्य आहे. अशा त्या आनंदाला कुटुंबासोबत राहून साजरे करा. तुमच्या राशीतील जे लोक आधीपासून विदेशी कंपनीमध्ये कार्यरत आहे त्यांना या सप्ताहात बरीच मोठी पदोन्नती किंवा लाभ मिळण्याची शक्यता लाभ मिळण्याची प्रबळ शक्यता बनताना दिसत आहे. या कारणाने कार्यस्थळी तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि तुमचे सहकर्मीही या काळात तुम्हाला खूप पूर्ण समर्थन देताना दिसेल. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेत यश प्राप्त करण्याची इच्छा ठेवता तर तुम्हाला यावेळी कठीण मेहनत करावी लागेल, कारण तुम्हाला यावेळी आपल्या मेहनतीचे उत्तम फळ मिळण्याचे योग दिसत आहेत. तथापि उच्च शिक्षण प्राप्त करण्याच्या मार्गात काही लहान मोठ्या बाधा उत्पन्न तर नक्कीच होतील, परंतु तुमची मेहनत ही नक्कीच रंग आणेल आणि तुम्ही त्याच्यावर सर्व समस्यांवरचे समाधान शोधण्यात यशस्वी राहाल. उपाय म्हणून मीन राशीच्या लोकांनी लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्य वाचण्याचे देखील मीन राशीच्या लोकांना फायदा होऊ शकतो.
एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Awadhut Research YouTube चॅनलवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नमस्कार, माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.